विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्याला देवाच्या घरी जायचं नाही की जावंच लागेल ना. त्र्यंबकेश्वरचा मी कुठे पळस केला, कुठे तुम्ही तुमची आठवण त्याच्या माध्यमातून येते. असा विचार वाढवा जगात. खाणं पिणं झोपणं उठणं नवरा बायको संसार व्याही जावई पाहुणे मैत्रिणी देणं घेणं डस्टबिन तर वर्ष श्राद्ध घर बांधणं सगळं आहेच. या सगळ्या लटांडरमध्ये कुठंतरी एक मन त्या चांगल्या गोष्टी अडकावा. लंका सगळी कोणाची होती? देवाची होती का? रावणाची म्हणजे राक्षसांची. तिथे कोण राहत होते? सगळे सगळे राक्षस. सीतामाई एकटीच होती आणि ती पळून जाऊ नये म्हणून तिचं मन वळवायला रावणाशी लग्न करायला म्हणून रावणाने 100 राक्षस ठेवले तिथे, बरोबर? तलवारी घेऊन उभ्या होत्या 24 तास. मारून टाकेल तुला सीते, तुला कापून टाकू, तुला भाजून खाऊ, तुला तुकडे करून खाऊ, तुला उकडून खाऊ, तुला शिजून खाऊ, आमच्या रावणाशी लग्न कर, नाही तर तुला आम्ही सारखा त्रास द्यायला, दम द्यायला आणि पळून जाऊ नये म्हणून किती राक्षसींचा पहारा होता? 100. आणि त्या सगळ्यांमध्ये एक मुख्य होती, तिचं नाव होतं त्रिजटा. तुम्ही ऐकली रामकथा? काय होतं? जसं पोलिसांचा मुख्य फौजदार तसा ती त्रिजटा. पण ती सीतामाईकडे पाहून तिला वाईट वाटायचं की इतकी चांगली ही बाई पोरगी कसं काय हिच्या नशिबात आलं बाबा. पण पगार रावणाचा खाती त्रिजटा, अन्न रावणाचं खाती, राहती रावणाच्या लंकेत. त्यामुळे वरतून तिला काही गोड बोलता येत नव्हतं, कारण ती पगार घेऊन तिला सांभाळायला तिला त्रास द्यायला होती ती, पण आतून जीव लावायची. असं जगाशी जगाचं नाटक करा, आला समोर त्याच्या त्या पद्धतीने करा, सुखी आला सुख, दुःख आलं दुःख, पण एक मन कुठंतरी जसं तिचं मन अटकलं सीतेमध्ये त्रिजटेचं, आतून खूप सल्ला द्यायची. ती वयानं मोठी होती, सीतामाईला ती मुलगी समजायची. आणि घाबरू नको सीता, हे काही करणार नाही तुझं, तू पतिव्रत आहे, यांच्या तोंडात बळ आहे, या भामट्या आहे, हे तुला मारणार नाही, तुझ्या अंगाला हात लावणार नाही, तशी टाईम आला तर मग तुझ्या अंगावर आडवी पडल, तुला मरू देणार नाही, असा आधार द्यायची. जेव्हा रावण मारला आणि सीतेला घेऊन भगवान राम राय अयोध्येत जायला निघाले, बरोबर ना, त्यावेळेस सगळ्या लंकेमध्ये सुतक पडल्यासारखं झालं होतं. राजा मेला, सगळे मेले, कुंभकर्ण मेला, इंद्रजित मेला.
मग ही त्रिजटा रडायला लागली. ती म्हणाली, माझी तुझी एवढी मैत्री झाली सीते, आता या लंकेत मला राहायचं नाही, हे राक्षसांची आहे, हे सगळे बेकार लोक आहे, मला आता राहायचं नाही तुझ्याबरोबर. राहून राहून मला आवड निर्माण झाली चांगलं बोलायची, चांगलं ऐकायची, चांगलं खायची, चांगलं पाहायचं. आता या भानगडीमध्ये मला नको, चांगलं वाईट ऐकायचं नाही, वाईट खायचं नाही, वाईट बोलायचं नाही, मला नकोच. मला तुझ्या विमानात बसव, तुझ्या घरी घेऊन चाल. कारण तिचा काय दोघींचा काय मिळाला, जीव मिळाला होता, बरोबर ना. असा चांगल्या माणसाशी प्रेम करा, चांगल्या माणसाची ओळख करा. त्याची इच्छा नसली तर तुम्ही त्याच्याकडे जा, नाही आलं तर पकडून गाडी इकडे आणा, त्याच्याशी बोला, त्याच्यात दोन शब्द संबंध ठेवा, त्याच्यातून आपलं चांगलं होतं. जुगारजवळ जुगारवाला गेला जुगारच शिकवेल ना, रंडीबाजवाल्याजवळ गेला चांगला माणूस तर त्याला काय शिकवणार, दारुड्याला काय शिकवणार. पण जे साधू आहे, संत आहे, देवाचे गुरुदेवाचे भक्त आहे, ते तुम्हाला कदाचित चांगलं नाही केलं पण तुमचं वाटोळं नाही करणार ते कधी, कधीच नाही. अशी माणसं शोधा, नाही तर देवाच्या नावाखाली फसवणारे खूप आहे. रावण हे साधूचा वेश घेऊन आला होता सीतेला चोरायला, बरोबर ना, बरोबर ना. म्हणून चांगले माणसं जवळ करा. आमच्या सीतेला त्रास दिला यांनी, धरायला तू येऊ नको त्रिजटा. ती खूप मागे लागली सीतेच्या, मला राहायचंच नाही आता इथं. शेवटी नाईलाज झाला, रामरायाने सांगितलं विमानात बसवतो पण अयोध्येत नेणार नाही, तुला कुठेतरी चांगल्या ठिकाणी सोडील. आणि अशीच इच्छा कर, अशी वासना ठेव, असा संकल्प कर, असा तुझ्या मनामध्ये भाव ठेव की आता जर मेले तर या गावात राक्षसांच्या नको, देवाच्या गावात, देवाच्या घरात, देवाच्या परिवारात, देवाच्या परिसरात मला जन्म मिळावा, अशी भावना ठेव. त्याप्रमाणे तिने भावना ठेवली. तिला विमानात बसून लंकेतून काशीला आणलं, काशीच्या घाटावर सोडून दिलं. काशीच्या गंगेत स्नान कर, काशी विश्वनाथ दर्शन कर, आणि तिथं राहिली आयुष्यभर. तिथं ती मेली त्रिजटा. तिची समाधी मंदिर आहे काशीला. कधी गेलं तर विचारा त्रिजटाचं मंदिर कुठे. तिला रोज पाठीवर वांग्याचा नैवेद्य लागतो अजून, ती राक्षसी नाही ना. म्हणून साधू संत एकादशीला वांगी खात नाही, कारण ते असुरी खाणं मानलंय, कांदा लसूण. आपण ग्रस्ती आपल्याला अलाउड आहे. असो, ती त्रिजटा वासना ठेवून मेली की देवाच्या परिवारात जाईल, देवाच्या गावात जाईल, देवाच्या परिसरात जाईल, देवाच्या माणसांमध्ये मला जन्म पाहिजे, राक्षसांमध्ये नको, आता मी कंटाळले. ती मेली आणि पुढच्या कृष्ण अवतारात भगवंतानं तिला स्वतःची बहीण म्हणून जन्माला घातली. तिचं नाव सुभद्रा.
तिचं नाव सुभद्रा. माहिती ना, ऐकलंय ना कृष्ण भगवंताचं भागवत? सुभद्रा जी होती ती अर्जुनाला दिली. ती श्रीकृष्णाची बहीण आपल्या घरात जन्माला आणली, स्वतःची बहीण म्हणून मिरवली, तिचं लग्न केलं आणि दिली कोणाला? मित्राला, आते भावाला, अर्जुनाशी लग्न करून दिलं. कुठं ती राक्षसीन, कुठं लंका. मनात काय ठेवलं? चांगल्या माणसात जाईल, देवाच्या गावाला जाईल, देवाच्या परिवारात राहील, देवाच्या भक्तात राहील. तर तिला सुद्धा देवानं आपल्या घरात जन्म दिला. उद्धार झाला असेल की नाही तिला? म्हणून मनामध्ये नेहमी चांगले विचार ठेवा. चांगल्या माणसाशी, चांगल्या विचाराशी, चांगल्या ग्रंथांशी, चांगल्या सत्संगाशी, चांगल्या वातावरणाशी आपले संबंध राहू द्या. संसार संसार जागेवर आहेच, पण मधून अधून मनाला असं सांगा की आता हा जन्म तर चाललाच आहे, पुढचा जन्म देवा असा दे जिथं साधू आहे, संत आहे, तीर्थ आहे, व्रत आहे, भक्त आहे, त्यांच्यात मला जन्म दे. मला खूप भजन करू दे, मला सेवा करू दे, मला व्रत करू दे, पुण्यकर्म करू दे, सत्कर्म करू दे, दान करू दे, धर्म करू दे आणि माझा काय होऊ दे? उद्धार. या त्रिजटेच्या कथेतून काय घ्यायचं आपण? राक्षसी असून देवाकडे जायची इच्छा ठेवून मेली तर देवाची बहीण झाली. ती अर्जुनाला दिली, तिच्या मुलाला तर अभिमन्यू, अभिमन्यूचा मुलगा परीक्षिती, बरोबर? त्याला भागवत सांगितलं, त्याचा मुलगा जन्मेजय. पिढ्यान पिढ्या बदलून गेल्या एका बाईमुळे. असं घरामध्ये एक बाई, एक मुलगा, एक माणूस जर देवव्यसनी झाला, परिवार सुधारतो, गल्ली सुधारते, गाव सुधारतो, समाज सुधारतो. म्हणून ह्या कार्यक्रमाची गरज आहे. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज
की जय.